नमस्कार, मी आयरमा बोलतो आहे. मी आज वाकडी येथील शेतकरी, आपलं नाव सांगा सर.
सुधाकर मधुकर जाधव.
तालुका, जिल्हा?
तालुका, जिल्हा लातूर.
हां, तर यांच्या ह्या शेतकऱ्याकडं मी आलेलो आहे. यांना आपल्या इंडिया ॲग्रोचे प्रोडक्शन अनुजा वाटोडे मॅडम यांनी पुरवले होते आणि त्या आपल्या भूअस्त्र ग्रोमॅजिक माय स्प्रे यावर त्यांनी ऊसाची लागणी केलेली आहे आणि त्यामध्ये आंतरपीक घेतले गहू. तर एकच स्प्रे झालेला आहे गव्हाचासुद्धा. आज त्या गव्हाची पोझिशन पाहू शकता. आज पूर्ण आता पोटऱ्यामध्ये निसवायला तयार झालेला आहे. आता वाढ भयंकर चालू आहे. असं एक सुंदर असा रिझल्ट मिळालेला आहे. एकसारखा पूर्ण गहू आणि ऊसामध्ये सुद्धा फुटवा तेवढाच मिळालेला आहे. त्याची काय फुट किंवा वाढ थांबलेली नाही ऊसाचीसुद्धा. एक नंबर आणि पूर्ण क्षेत्र एकसारखं दिसतं, एकसारखं सगळी पूर्ण वाढ आहे ऊसाची आणि गव्हाचीसुद्धा. गहू असल्यामुळं ह्या ऊसाची काय नुकसान झालेलं नाही. काय आता एकाच ठिकाणी बघा, हे ऊसाचं एकाच ठिकाणी पुतळा आहे. इथं 7 ते 8 ऊस आहेत, म्हणजे उगवण शक्ती चांगली आहे, फुटवा चांगला मिळतो आहे. ह्याच्यामुळं आंतरपिकाचा कसलाही धोका नाही, ऊसाला धोका नाही. तर आपण त्यांच्याच तोंडातून ऐकू किंवा हे वापरल्यामुळं अगर आंतरपीक घेतल्यामुळे काय तुमचं नुकसान झालं का फायदा झाला. सर, आपण ऊस लावला तर ऊस दरवर्षी लावतो आणि यावर्षी लावला आहे, मग यामध्ये आंतरपीक आपण पहिलं घेत असेल आणि यावर्षी घेतलं असेल, मग त्यामुळे आंतरपिकामध्ये किंवा ऊसामध्ये काय तुम्हाला कुठलं पीक थांबलं आहे, वाढीमध्ये काय कमी जास्ती वाटतं काय?
नाही नाही नाही, आंतरपिकाचा काय परिणाम नाही दुसऱ्या पिका ऊसाला काही परिणाम नाही, कसलाही परिणाम नाही.
कसलाही परिणाम ऊसाला नाही. आणि गहू बी त्याच जोमानं आता तुमचा म्हणजे वाढच आहे,
गहू गहू पण चांगला मस्त अजून वाढायचा आहे.
म्हणजे तुम्ही समाधानी आहात, आहे का नाही?
समाधानी आहे. हो.
तर तुम्ही आता तिकडे ऊसाला बी वापरले, हरभऱ्याला वापरले, त्यामध्ये हरभऱ्याचं तुमचं समाधान झालेलं आहे.
हो, वापरले. एक नंबर हरभऱ्याला.
आणि या ठिकाणी आता ऊसामध्ये तुम्ही आंतरपीक गहू घेतला आहे, पण ह्यासुद्धा गव्हाची वाढ तशीच जोमान झाली, तुम्ही समाधानी आहात, काय हरकत नाही.
हो. हो.
मग आपण इतर शेतकऱ्यांनासुद्धा सांगू शकता ना किंवा हे प्रोडक्शन वापरा, आपल्या जमिनीची पोत वाढवा, उत्पन्न वाढवा, चांगलं उत्पन्न तयार करा.
हो.
आणि हे कंपनी इंडिया ॲग्रो जी आहे ती भारतामधली 1 नंबरची कंपनी आहे आणि जगामधली 2 नंबरची कंपनी, जैविकमध्ये आहे, सेंद्रियमध्ये आहे. तर ह्याचा वापर केल्यामुळे आपल्याला किती फायदे मिळतात हे तुम्ही शेतकरी आम्हाला तुमच्याकडूनच ऐकून घ्यायचं आहे. हे वापरल्यामुळे आमचा किती फायदा होतो आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.